गेले 6 महिन्यापासून जरांगे पाटील यांनी मराठा समाजासाठी आरक्षण मिळवून देण्यासाठी मोठं रान उठवलेलं आहे आणि त्यानिमित्ताने दररोज नवीन नवीन टप्पे आत्मसात करून सरकारला जेरीस आणण्यासाठी आंदोलनाची दिशा ठरवली जाते आणि ती दिशा ठरवण्यासाठी आज रस्ते सुरेगाव येथे येवल्यात आंदोलनाच्या माध्यमातून रास्ता रोको करण्यात आलेले आहे. त्या निमित्ताने आपण यांना विचारूया का काय नियोजन केलं आहे तुम्ही आज रास्ता रोको केलंय?
आज माननीय मराठा हृदय सम्राट मनोजदादा jarange patil यांनी कालपर्यंत उपोषणास बसलेल्या ठिकाणी आपल्याला सगळे सोयऱ्यांचा कायदा जोपर्यंत पारित होत नाही तोपर्यंत ते उपोषणाला होते, पण सरकार याकडे दुर्लक्ष करत आहे. वारंवार सूचना देऊनही माननीय मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री साहेब यांनी मुंबईमध्ये छत्रपती शिवाजी महाराज चौकात वाशी येथे एक आश्वासन दिलं होतं की सगळे सोयऱ्यांचा कायदा तुम्हाला येत्या 15 ते 20 दिवसात पारित करून देतो म्हणून, परंतु या शासनाने अद्यापपर्यंत कुठलंही काही केलं नाही. म्हणून जरांगे पाटलांनी शांततेच्या मार्गाने सबंध महाराष्ट्रभर हा चौथा टप्पा आहे की या चौथ्या टप्प्यात सबंध महाराष्ट्रभर आजपासून जोपर्यंत आपल्याला सगळे सोयऱ्याचा कायदा पारित करून मिळत नाही तोपर्यंत हा रास्ता रोको सदैव आजपासून चालूच राहील असं दादांनी ज्यावेळेस आवाहन केलं तेव्हा आम्ही हा रास्ता रोकोचं नियोजन केलं आणि हे रास्ता रोको आता आमच्या भावना तुमच्यामार्फत शासनाला पोहोचाव्यात म्हणून आम्ही तुमच्याशी बोलण्याची इच्छा प्रकट केली. आणि दुसरी गोष्ट अशी की जर कधी या भावना आमच्या भावना शासनापर्यंत जात नसतील तर याहीपेक्षा तीव्र आंदोलन उद्यापासून या रास्ते सुरेगावपासून तर सबंध महाराष्ट्रभर सबंध येवल्यात तयार होईल याची शासनाने ग्वाही घ्यावी.
नक्कीच जे आंदोलन आहे ते अधिक उग्र करण्यासाठी या ठिकाणी पुढचे जे नियोजन आहे ते येईलच, परंतु सध्या परीक्षा सुरू आहे, तर त्या परीक्षाच्या निमित्ताने काय नियोजन केलंय आपण?
परीक्षेचं नियोजन आम्हाला मनोज दादांनी अगोदरच सांगितलंय की कुठलीही ॲम्ब्युलन्स सुविधा असेल, एमर्जन्सी सुविधा असेल, पोरांच्या 10वी 12वीच्या परीक्षा चालू आहेत, जर एखादा विद्यार्थी परीक्षेपासून वंचित राहिला तर ती सर्व जबाबदारी आमच्या सकल मराठा समाजाने घेतलेली आहे. आणि एखादा विद्यार्थी जर परीक्षेत जाण्यासाठी त्याला गाडीची सुविधा होत नसेल तर आम्ही आमच्या स्वतःच्या 4 व्हीलरने किंवा 2 व्हीलरने त्याच्या शाळेपर्यंत पोहोचवून त्याला परीक्षेत बसू दिलं जाणार आहे असं मनोज दादांनी ज्यावेळेस सांगितलं त्यावेळेस आम्ही ते कायद्यात कुठल्याही कायद्यात न बसता कुठल्याही आक्रोश न करता त्या विद्यार्थ्याला शाळेपर्यंत पोहोचवण्याचं नियोजन. आंदोलनाच्या मार्फत अजून एक सांगू इच्छितो तुम्हाला की माननीय जरांगे पाटलांच्या विरोधात जे काही ते बावळटकर बावस्कर कोणी आहे ते महाराज, ते स्वतःला तथाकथित महाराज म्हणतात. अहो, ज्या व्यक्तीने 14 वर्षाच्या मुलीवर बलात्कार केला हा कुठला महाराज? हा विकाऊ महाराज. सरकारने त्याला 40-50 लाखाचं पॅकेज दिलं, जो आजपर्यंत मराठा आंदोलनामध्ये बच्चू कडू साहेबांबरोबर होता आणि तो आज मनोजदादांच्या विरोधात बोलायला लागला. याचा अर्थ असा आहे की त्याला शासनाने विकत घेतलं आणि त्याला असं विरोधात बोलायला लावलं. पण त्याला आम्ही कदापि आमचा मराठा समाज त्याला माफ करणार नाही. ज्या दिवशी तो सापडेल त्याच दिवशी त्याला तुडवलं जाईल. तसंच आज काल परवाची गोष्ट आहे की जी आम्ही ताई ताई करायचो, जिला वाघीण म्हणायचो, ती संगीता वानखेडे ती भुजबळांना घोडे लावत होती, इतरांनाही घोडे लावत होती आणि आज तिलाही पॅकेज मिळालं म्हणून ती जरांगे पाटलांच्या विरोधात बोलते काय? तिला तर आत्ता काल परवा आमच्या मराठा समाजाच्या महिलांनी ठोकूनही काढलंय. असंच जर कोणी एखादा विरोधात बोलत असेल तर त्याला आम्ही रोडवर आणून तुडवल्याशिवाय राहणार नाही, एवढं सांगू इच्छितो तुम्हाला.
या ठिकाणी आंदोलनकर्ते उपस्थित आहे, तर आपण विचारूया त्यांना का आपण कसं नियोजन केलेलं आहे या आंदोलनाचं.
म्हणून दादांनी सांगितल्याप्रमाणे आज आंदोलनाला सुरुवात झाली, परंतु या ठिकाणी जे 10वीच्या आणि 12वीच्या मुलांची जे परीक्षा चालू झाल्या आहेत, दादांचा आदेश आहे की तुम्ही ते मुलं जर असतील शाळेचे तर त्यांना त्या परीक्षा कक्षापर्यंत त्यांना पोहोचण्याची जबाबदारी सुद्धा आंदोलनकर्त्यांनी घ्यावी. त्यानुसार नियोजन सर्व झालं आहे. त्यानुसार फक्त सरकारला वारंवार विनंती करून सुद्धा सरकार वठणीवर येत नाही. मला असं वाटतं की कुठलेही ठोस निर्णय घेण्यासाठी आता मला असं की समाजाने सुद्धा आक्रमक पावलं उचलायला सुरुवात करावी, त्याशिवाय सरकार ठिकाणी असं वाटत नाही. दादांनी जो निर्णय घेतील तोच आम्हाला शिरवंद्य असून दादा जो निर्णय घेतील तो निर्णय आम्ही शिरवंद्य मानून त्यानुसार आम्ही काम करणार आमच्या वैयक्तिक प्रकारे. कारण काही प्रकरणं आता घडून राहिलेत, कुठेतरी काहीतरी आमिष दाखवून काहीतरी त्यांना लालच देऊन दादांच्या विरोधात आंदोलन कसं मोडता येईल हा प्रयत्न चालू झाला आहे. कारण लोकसभेच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून त्यांनी हे जे काय आता काम अवलंबलं आहे, ते मला असं वाटतं की सकल मराठा समाजाचा विश्वास 100% दादांवरती, दादांना सोडून कुठलाही निर्णय होणार नाही. जो निर्णय म्हणून दादा देतील त्यावरती समाज ठाम आहे आणि त्यानुसारच आम्ही पुढचं काम करणार आहोत. हा कुठल्याही दादांचा आदेश हा शिरवंद्य म्हणून आम्ही त्यांनी काम करू आणि जे आंदोलन आहे ज्या पद्धतीत दादा असेल त्या पद्धतीने आम्ही आंदोलन करण्याचा प्रयत्न या ठिकाणी सर्व नियोजन झालं आहे, त्यानुसार जिथून पुढे काम होईल यात कुठली शंका नाही.
हे 7 महिन्यापासून मराठा आरक्षणासाठी आंदोलन चालू आहे. मी आपल्या माध्यमातून शासनाला आवाहन करतो, जर आपण सगळे सोयऱ्याची अंमलबजावणी केली नाही तर आता आम्ही शांततेत, पण या ठिकाणी पूर्ण महाराष्ट्र पेटवल्याशिवाय आम्ही राहणार नाही, असं हे एवढंच आपल्या माध्यमातून शासनाला विनंती वजा आव्हान आहे.
कशामुळे आहे ते तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की सरकारने जे मुंबईला आम्हाला आश्वासन दिलं, सगळे सोयरा कायद्याचा GR काढून आम्हाला तो लागू करण्याचं जे आश्वासन दिलेलं, फसवं आश्वासन दिल्यामुळे आम्हाला ह्या मराठा समाजाला परत रस्त्यावर उतरण्याची वेळ आलेली आहे. आम्ही सरकारला विनंती आणि इशारा करतो की Manoj jarange patil आणि संपूर्ण मराठा समाजाचं जे आरक्षणासाठी लढाई चालू आहे त्या लढाईला तुम्ही तीव्र करण्याचा प्रयत्न करू नका. सगळे सोयरा कायदा हा लागू करा आणि आमच्या मराठा समाजाचा हक्काचं आरक्षण जे आम्हाला पाहिजे शिक्षणामध्ये, ते आम्हाला देण्यात यावं आमच्या पुढच्या पिढीसाठी. Manoj jarange patil सरकार नेतृत्व उभं राहिलं व त्या नेतृत्वाला बदनाम करण्यासाठी जे दोन चार लोक समाजातील व इतर समाजातील उभे केले, या अशा बोलणाऱ्या लोकांमुळे आमचे जे Manoj jarange patil आहे हे असं नेतृत्व बदनाम होणार नाही एवढं सरकारला सांगतो. आणि मराठा समाज अशा मनोज जरांगे पाटलांच्या विरोधात बोलणाऱ्या लोकांना भीक घालत नाही हे सांगतो. आणि लवकरात लवकर सगळे सोयरा कायदा लागू करावा आणि मराठा आरक्षणाचा मार्ग मोकळा करावा. एक मराठा.
या आंदोलनामध्ये सामील झालेले आपले मराठी समाजाचे नेते, त्यांना विचारूया का या आंदोलनामध्ये मुलांसाठी ज्या अडचणी, परीक्षा चालू आहे आता सध्या, त्या मुलांच्या परीक्षा सुरू आहे आणि आपण आंदोलन करताय, तर आपण कसं नियोजन केलेलं आहे?
आज आमच्या मराठ्यांचे योद्धा माननीय मनोजदादा जरांगे यांनी कालच आम्हाला या आंदोलनाची दिशा दिलेली होती आणि दिशा देता वेळेस माननीय मनोजदादांनी सांगितलं आहे का मुलांचे पेपर चालू आहे आणि आम्ही सकल मराठा समाजाच्या वतीने मुलांसाठी स्पेशल त्यांना परीक्षेपर्यंत पोहोचण्यासाठी प्रत्येक कार्यकर्ता एकदम धडाडीने काम करत आहे. आम्ही आमच्या मराठा समाजाच्या वतीने अतिशय उग्र असं आंदोलन हे होणार आहे. आम्ही आज शासनाला हा पहिला दिवस होता आणि आदेश दिलेला आहे, निवेदन दिलेलं आहे. धन्यवाद.
त्याचप्रमाणे आपले भाजपचे नेते, त्यांना विचारूया का या आंदोलनामध्ये आपण कशी दिशा ठरवलेली आहे?
या आंदोलनात मी भाजपचा जरी कार्यकर्ता असला तर पहिलं प्राधान्य मी ज्या समाजात जन्माला आलो तो माझा हक्क आहे आणि त्यासाठी लढा देणं हे मी माझं कर्तव्य समजतो आणि ते कर्तव्य माझं पार पाडण्यासाठी मनोज जरांगे दादांसारखं नेतृत्व आम्हाला लाभलं आणि त्यांच्या नेतृत्वाखाली या समाजाला न्याय देण्यासाठी माझ्यासारख्या लाखो तरुणांनी या महाराष्ट्रभर पूर्ण कार्य चालू केलेलं आहे आणि मनोज दादांचा आदेश हा आमच्यासाठी शिरपेचात राहील, त्यात कुठलीही शंका नाही. आणि मनोजदादांनी हे जे काही हा तिसऱ्या टप्प्यातलं आंदोलन चालू आहे, जे यश मराठा समाजाच्या आंदोलनाला कुणबीतून किंवा गव्हर्नमेंटनी इतरही 10% आरक्षणाचा जो लाभ देण्याचा प्रयत्न केलेला आहे, पण तो या मराठा समाजाला मान्य नाही. आणि खऱ्या अर्थानं आम्हाला OBCमधून आणि या कुणबी नोंदींच्या आणि सगळे सोयऱ्याच्या या सगळे सोयऱ्या या आदेश काढावं यासाठी हे आंदोलन उग्र करण्यात आलेलं आहे आणि रस्त्यावर त्यासाठी हा आमचा मराठा समाजाचा प्रामाणिक प्रयत्न राहील आणि त्यातून गव्हर्नमेंट झुकून हा सगळा सोयरे आदेश त्वरित काढेल असा विश्वास व्यक्त करतो. आणि यासाठी जरांगे दादांना आम्ही सर्व त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहोत आणि त्यांच्या नेतृत्वाखाली निश्चितच आम्हाला थोड्या दिवसात यश येईल अशी अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद.
एक मराठा,
लाख मराठा,
Manoj jarange patil आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
आमचं तुमचं नातं काय?
जय जिजाऊ, जय शिवराय.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी, एक मराठा, एक मराठा,
जय शिवाजी. लाख मराठा, लाख मराठा.